मेथीची भाजी, आंबट चुका, आंबट चुका एक गड्डी, मेथीची भाजी थोडीशी टाकलेली आहे आणि तूर डाळ आणि मसूरची डाळ, हा पुदिना, कोथिंबीर, हे मोठे मोठे दोन कांदे घेतलेले आहेत, दोन मोठे मोठे कांदे कापलेले, दोन मोठे टमाटर लाल, त्याच्यामध्ये हळद हळद टाकायची थोडी, धना पावडर
या या बस ग.
शिजवताना आणि थोडंसं मीठ टाकायचं. मीठाने भाज्या लवकर शिजतात.
ये म्हण, ये या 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 या.
मीठ टाकायचं आणि पाणी टाकून द्यायचं थोडंसं,
पावडर लावायची, अजून जास्त लावायची ना.
थोडंसं पाणी टाकायचं
हा,
संदीपच्या पोरांसारखं पांढरं फकफकीत करते तोंड.
आहे का नाही?
आणि हे
ए ये मा, ए ये. कळतंय का दादा? ते डोक्याला लावतो ना त्या.
आणि हे शिजायला ठेवून द्यायचं. कुकरचे चार ते पाच शिट्ट्या करायच्या, त्याच्यामध्ये भाज्या चांगल्या शिजतात.
कबड्डी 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 कबड्डी.
आणि भोपळा हा हा भोपळा हा वेगळा शिजवायचा, त्याच्यामध्ये भाज्यांमध्ये शिजवला की खूप गाढ होतो, त्याच्यामुळे आपण वेगळा भोपळा शिजवून घ्यायचा.
थांब ना ए.
भाज्या शिजून झालेल्या आहे, आता आपण फोडणीची तयारी करूया. थोडंसं हटून घेऊया.
का
हे चांगलं हटून झालेलं आहे, आता आपण फोडणीची तयारी करूया.
सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी म्हण आईला, सॉरी म्हण. सॉरी. पाय घेते, पाय घेते. मग ओके ना, मग ओके.
तेल टाकूया पातेल्यामध्ये.
सॉरी हा म्हणा, परत म्हण सॉरी. कान झाली तिला म्हण सॉरी. हा, ओके ना. आता झाले बेटा.
पेस्ट परतली की त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकायची, लाल तिखट, थोडासा गोडा मसाला, धना पावडर आणि थोडीशी हळद. गॅस बारीकच ठेवायचा, करपलं नाही पाहिजे. आणि त्याच्यामध्ये लकीचा दालचा मसाला टाकायचा.
चांगलं एकजीव करून घ्यायचं, परतून घ्यायचं व्यवस्थित. ते टाकून घ्यायचे, शिजवलेली भाजी टाकायची. आपल्याला किती पातळ घट्ट पाहिजे त्यानुसार पाणी टाकायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं.